ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
नारायण राणेंच्या मागे उभा राहिलेला जिल्हा आम्ही बघितला, तीच माणसं आज निलेश राणेंच्या मागे उभी आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून सिंधुदुर्गची ओळख राज्यात होईल असं विधान उदय सामंत यांनी केलं आहे. पाहूयात.
आज सिंधुदुर्गमध्ये येताना निलेशजी खरोखरच अभिमान वाटतो. तुम्ही परवा रत्नागिरीमध्ये भाषण केलं की रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण या सिंधुदुर्ग जिल्हा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर देखील समाधान एवढ्यासाठीच वाटतं की मी जास्त राजकीय काळ राणे साहेबांचा बघितला नाही, कारण मी माझी एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये राजकारणामध्ये सक्रिय एंट्री झाली, पण एकोणीसशे नव्याण्णव सालापासून कशा पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्हा हा राणे साहेबांच्या मागे उभा होता हे आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आज इथं आल्यानंतर तोच भास होतो, कारण तुमच्यासोबत सगळेच राणे साहेबांबरोबर काम करणारी मंडळी आता हळूहळू एकत्र यायला शिवसेनेमध्ये सुरुवात झाली. आणि मला खात्री आहे की या जिल्हा परिषद पंचायत समितीनंतर, या स्थानिक स्वराज्य संस्थेनंतर हा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातला शिवसेनेचा एक नंबरचा जिल्हा असल्याशिवाय राहणार नाही, एवढे सगळे पदाधिकारी ताकदीचे आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.